शुभ सकाळ मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे 24 तारीख आणि आजपासून साक्री येथे शिवमहापुराण कथा चालू होत आहे, जे पिंपळनेरपासून अगदीच जवळ आहे, 25 किलोमीटरावरती आहे. तर आज लवकर उठल्यामुळे बरेचसे कामं झालेले आहेत. मितांशू पण गेला शाळेमध्ये, दक्ष अजून उठलेला नाही आणि आईने आणि मीने मिळून बरेचसे कामे करून घेतले. त्यांना जायचं आहे आजपासून 7 दिवस शिवमहापुराण कथेला. त्यांची बॅगही रेडी झालेली आहे आणि आता ते रेडी होत आहेत जाण्यासाठी. झाली तयारी?
झाली.
कुठे चालल्या?
शिवपुराणला, साक्री.
किती दिवस जाणार आहे?
मी 7 दिवस जाणार आहे.
चालेल बरं, मग या. हां, बाय कर. माझ्या सासूबाई आणि दोघं मावशा आमच्या पप्पांच्या या सख्या बहिणी आहेत. त्या देखील चालल्या आईंसोबत शिवमहापुराण कथेला. तुम्ही कोणत्या कोणत्या गावावरून शिवमहापुराण कथेला जाणार आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दक्ष त्यांनाच बघून राहिला जायच्या वेळेला. आईन त्या आत्ताच गेल्या शिवमहापुराण कथेला. मला पण जायचं आहे, पण दक्षू लहान असल्यामुळे मी पण बघेल शनिवार रविवारकडे, नाही तर सोमवारी जाईल. सोमवारी तिथी अतिशय चांगली आहे. त्या दिवशी प्रदोष आहे, सोमवार आहे आणि महिन्याची शिवरात्री पण आहे, म्हणून सोमवारी जाईल मी. तर चला मग आता कामाला लागू. दक्षूला आता जेवायचे ना? दक्षू जेवायचं? जेवशील? अच्छा अच्छा, आलं बाबा. तुम्हाला ही जी काही आज गर्दी दिसते, ही गर्दी श्री शिवमहापुराण कथा साक्री येथील आहे. तुम्ही बघू शकता आज पहिलाच दिवस आहे तरी किती गर्दी आहे त्या ठिकाणी, खूप गर्दी आहे. माझ्या आईन त्या 5 बहिणी आहेत, त्यापैकी 4 नंबरची मावशी माझी साक्रीला राहते आणि तिच्या घराच्या कंपाऊंडपासून अवघ्या 15 ते 20 पावलांच्या अंतरावरतीच ही कथा चालू आहे साक्रीची. तिच्या कंपाऊंडमधनंच व्हिडिओ शूट केलेला आहे. तुम्हाला मी तिथे शिवमहापुराण कथेला गेल्यावर मावशीचं घर दाखवेलच.
तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे. पहिला दिवस असून देखील खूप गर्दी आहे. सगळी व्यवस्थित सोय करण्यात आलेली आहे. जेवणाची सोय, पूर्ण पोलीस बंदोबस्त देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे. पाण्याची सोय. आईन त्या गेल्यानंतर मग माझ्या कामाला सुरुवात झाली. सकाळी आई कपडे धुवूनच गेलेल्या होत्या. मितांशूच्या डब्याबरोबरच त्यांचा डबा देखील करून दिला होता. आज शुक्रवार होता म्हणून मग किचन मी आवरायला सुरुवात केली. किचन मी आज धुवूनच घेतला पूर्णपणे. तसंच रोजच सकाळच्या स्वयंपाकानंतर मी किचन रोज धुवत असते, पण रोज धुतल्यामुळे की शेगडी काही दिवसानंतर खराब होते, कमी पेटायला लागते. पण ती रोजची सवय झाल्यामुळे ते आवडत नाही आणि रोजच ते धुते मी. आई शिवपुराणाला गेलेल्या होत्या साक्रीला. मितांशू शाळेत होता आणि त्याचे पप्पा पण शाळेत होते. दक्ष आणि मी एकटेच घरी होतो म्हणून दक्षला मी आंघोळ घातली, नंतर त्याला खाऊ घालून झोपवलं. मग माझ्या कामांना सुरुवात केली मी. किचन पूर्ण स्वच्छ आधी घासून घेतले आणि नंतर मग धुवून घेतला, स्वच्छ पुसून घेतला कोरड्या कापडाने. आणि मी आज ट्रॉल्या देखील सगळ्या पुसून घेतल्या. निवांत वेळ होता म्हणून मग मी पूर्ण आवरूनच घेतलं. बेसिंग घासताना आहे ना, कधीही त्यात आपण जेव्हा लिक्विड किंवा साबणाने घासतो त्यात थोडीशी पितांबरी मिक्स करायची. अतिशय छान बेसिंग निघतो त्याच्याने, स्वच्छ नव्यासारखा निघतो. तुम्ही ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की खरंच किचन ओटा कसा निघतो ते.
अशा प्रकारे पूर्ण क्लीन केला आहे आज मी किचन ओटा, तुम्ही बघू शकता. बेसिंग जर घासायचा असेल, स्टीलचा बेसिंग पिवळा झालेला असेल तर काय करायचं, याच्यात आहे ना पितांबरीने बेसिंग घासायचा, स्वच्छ निघतो. किचन ओटा आवरल्यानंतर मग दक्षचे थोडेसे कपडे बाकी होते ते मी धुवून घेतले. बाकीचे कपडे आईने धुवून घेतले होते सकाळी, ते सुकून झाले होते. मग मी दक्षचे कपडे धुतले आणि धुवून मशीनला सुकायला लावले. चला तर मी तुम्हाला आज सगळ्यांचे introduction करून देते. सुरुवात माझ्यापासून करते. माझं नाव Ashvini Thakare. हे आमचे पप्पा म्हणजे माझे सासरे, हे ST महामंडळामध्ये होते, 2017मध्ये रिटायर झाले. या माझ्या सासूबाई. तुमचं नाव सांगा बाई.
सिंधू ठाकरे.
सिंधुबाई ठाकरे.
नमस्कार, मी सतीश ठाकरे. मी एक उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे.
हा माझा मोठा मुलगा मितांशू ठाकरे.
माझे नाव मितांशू सतीश ठाकरे.
कोणत्या शाळेत जातो तू?
मी विके वाणी सेमी इंग्लिश इथं जातो.
कितवीला आहे?
तिसरी.
आणि हा माझा लहान मुलगा दक्ष. दक्ष,
तुझे नाव काय आहे?
हा, याचं नाव आहे दक्ष ठाकरे.
My name is Mitanshu Satish Thakare.
मी तिसरीला शिकतो.
मी तिसरीत शिकतो. माझे शाळेचे नाव विके आणि सेमी इंग्लिश स्वामी विवेकानंद या शाळेत मी आहे. माझा जन्म
26
26 26 जानेवारी
जानेवारी 2016.
2016 याच्यामध्ये झाला.
तर बघू शकता माझी एवढी फॅमिली आहे. बघायला गेलं तर आमचे अजून माझे मोठे जेठ आहेत, ते ठाणेला राहतात, त्यांचे तिकडे एक फॅमिली आहे आणि आम्ही इकडे पिंपळनेरला एवढे जण राहतो. आम्ही एकत्र कुटुंबात राहतो. तर कशी वाटली माझी फॅमिली कमेंटमध्ये नक्की कळवा.